Hey guys, good morning. Good morning guys. ताईनं मला एक काम दिलं आहे. ताई इकडं स्वयंपाक बनवत आहे. मला इथं एक काम सांगितलं आहे ताईनं, ब्रेडला जाम लावून दे बोलली. सो मी ते काम करतो. हे बघा गाईस, मी कट केलं आहे आणि सँडविच बनवलं आहे. गाईस हे बघा, आता मी सलाद कट केला आहे, काकडी, गाजर टिफिनला घेण्यासाठी.
त्याच्याशिवाय धकतच नाही ना जेवण आपल्याला.
आणि इथं स्वयंपाक बनवत आहे. गाईज मी फ्रेश झालो आहे, रेडी झालो आहे. Good morning. So मित्रांनो, आज आहे मंडे, मला ऑफिसला जायचं आहे. फ्रेश वगैरे झालो आहे सध्या. आता मी तर नाश्ता करतो सगळ्यात पहिले. रात्रीचंच जेवण आहे, तर रात्रीचं नाही आहे ॲक्च्युली, भात आहे रात्रीचा आणि भाजी आता केली होती ताईनं. सो तेच नाश्ता करून घेतो मी मित्रांनो. हे टिफिन वगैरे सगळे पॅक करून ठेवले आता आम्ही, आणि सलाद वगैरे आहे. टिफिन झाले आहे पॅक पूर्ण. काही एवढी जास्त ट्रॅफिक होती ना आज मंडेमुळे, खूप जास्त ट्रॅफिक होती. तर मला दहा मिनटं लेट झाला आहे. सो आता जातो मी. मंडे आहे, मंडेचे कामं ते करावं लागेल, जे काही कामं आहे ते. जातो गाईस, मंडे आहे, मंडेच्या दिवशी ना काम करायला एवढं जीवावर येते ना खूप जास्त. संडेला एक तर मजा माझी, संडेला बाहेर जातो, ॲक्टिव्हिटी असते, मजा मस्ती असते. मंडेला आलो तर कामच करायची इच्छा नाही होत. काय करावा, करावं लागते गाईस. जातो गाईस, थोडंसं काम करतो. तुम्हाला टी ब्रेकला भेटतो साडे अकरा वाजता.
Sorry for the late.
काय भाऊ लेट झालास का? सगळ्यात आता लंच ब्रेक झाला आहे.
तू कशाला सकाळी लेट आलास?
तो लंच ब्रेकला बघा चपाती आहे, मसाला वांगी आहे आणि सलाद आहे. आणि इथं मी आणला आहे सँडविच, सकाळी मॉर्निंगला बनवलं होतं.
सँडविच.
तर जेवण करतो आता आम्ही.
हा, एकच वाटत आलो आता. दोनच मिनिटं.
जल्दी या.
जाऊ का मी?
तर काही झालं आहे आता आमचं जेवण. सो हे बघ तिथे बघ गाड्या लागून आहे.
मग गाड्या लाग घ्यायचे तुला कोणते?
नाही नाही घ्यायचं नाही. तर आमचं झालं आहे आता जेवण.
घेऊ ना आपण पण.
तर आता आम्ही जातो आता अंदर. तू पण जा तुझं ट्रेनिंग कर आणि आम्ही पण.
बाय.
चल रोहित, बाय.
बाय.
हां बाय गाईस, ऑफिस झालं. सो पार्किंगला आलो आहे आता मी. तर गाईस, आज खरं काम करून करून खूप दमलो आहे गाईस. काही नाही, आता मी माझी स्कूटी काढतो आणि घरी जातो गाईस. गाईस, स्वप्नील भाऊचा फोन आला होता. स्वप्नील भाऊ बोलला की उद्या मॉर्निंगला पाण्यासाठी प्रॉब्लेम होईल, सो त्यामुळे पाणी भरून ठेवा बोलले. सो इथं पाणी भरून ठेवत आहे मी. ही पण बकेट भरतो, ही पण भरतो, ही पण भरतो. भरू दे बकेट. आणि गाईस, मी आता जेवण करतो आणि बेसना जेवणामध्ये आहे बेसन आणि भात. तर जेवण करतो गाईस मी. आणि रोहिणीताई इथं झोपून फोनवर बोलत आहे, आई पप्पासोबत बोलत आहे वाटते. आणि आता मी जेवण करतो आणि जेवणामध्ये आहे बेसन भात. सो जेवण करतो गाईस मी. मी आता जेवण केलं, बेसन भात खाल्ला आहे, आई पप्पासोबत पण बोलणं झालं आहे, रोहिणीताई झोपली आहे. सो गाईस, आजचा ब्लॉग असा होता. ब्लॉगमध्ये चेंजेस नाही, ब्लॉग तोच राहणार <laughs> जे डेली चालू आहे तेच. सॉरी गाईस, थोडं मॅनेज करून घ्या की ब्लॉग हेच चालू असतात माझे. सो मित्रांनो, आता झोपतो मी, साडे अकरा वाजले आहे, आराम करतो, सकाळी उठायचं आहे मित्रांनो. चला, आजचा ब्लॉग मी इथे सेंड करतो. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा ब्लॉग आवडला असेल आणि चॅनलला सबस्क्राईब करा guys. Bye guys, good night, good night.